महापौर पदाकरता शीतल सावंत यांचा अर्ज भरलेला आहे आणि उपमहापौर पदाकरिता दत्तात्रय रंगनाथ भैरट यांचा अर्ज भरलेला आहे. ह्याबाबतच्या चर्चा वरिष्ठांशी अजून व्हायच्यात सगळ्या. फॉर्म आम्ही तूर्त भरून ठेवलेला आहे. वरिष्ठांशी चर्चा झाल्यानंतर ह्याबाबतचे पुढील निर्णय घेण्यात येतील, परंतु आता फॉर्म भरणं जरुरीच होतं. आम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करण्याकरता जनतेने पाठवलेलं आहे. जे काय आम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह वर्कला आम्ही मदत करू. ज्या ठिकाणी चुकीच्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित विरोध करणार आहोत.
अर्ज भरण्यासाठी स्थानिक लेवलला हा निर्णय घेण्यात आलेला आहे का?
स्थानिक लेवललाच हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
पक्षाकडून अशी कुठली सूचना आली नाही का?
अद्याप आलेली नाहीये. हे पहा, ते त्यांचं त्यांनी मत मांडलं, त्यांच्याकडे अशी मतं मांडण्याव्यतिरिक्त दुसरं काही आता त्यांच्याकडे उरलेलं पण नाहीये. आम्हाला कन्स्ट्रक्टिव्हली काम करायचं आहे आणि त्याबाबत आम्ही आमची भूमिका ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी congress पार्टी ही पुणेकर जनता निर्णय आता तर आम्ही स्थानिक पातळीवरती घेतलेला फॉर्म भरून ठेवण्याचा, वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेण्यात येईल.
वरिष्ठांनी अ, माघार घ्यायला तुम्ही
आता आता जर तर जर तर जर तर वरती आता बोलता येणार नाही.
शेवटी तो पक्षाचा निर्णय आहे आणि पक्षाबरोबर जेव्हा आम्ही असतो तेव्हा नक्कीच पक्षाबरोबरच ज्यांचा जो वरिष्ठांचा निर्णय तो आमचा निर्णय. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर भरला.
नाही, आता आमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडनं म्हणजे आमचे आमदार सुनील भाऊ टिंगरे असतील, चेतन भाऊ तुपे पाटील असतील, आमचे गटनेते निलेश भैया असेल, दुसरे अध्यक्ष आमचे सुभाषजी जगताप असेल. आत्ताच आमच्या गटनेत्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आता आम्ही स्थानिक पातळीवर हा निर्णय घेतलेला आहे आणि स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला असल्याकारणाने म- मतदान नऊ तारखेला आहे, तोपर्यंत वरिष्ठांचे काही आदेश येतील आणि काय येतील त्याप्रमाणे जे वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने आम्ही ते करणार आहोत.